सांगितलं की संतामामांनी सहा हजार तीनशे रुपयाला बैल घेतला. सहा तीनची बेरीज आली नऊ. देवातला देव दुसरा देव बकासूर याच्या म्हणजे त्याच्या नावापुढे पण त्रेसष्टशे लिहिले जातं, सहा हजार तीनशे म्हणजे त्याची बेरीज आली नऊ. आणि काय दुर्मिळ योगायोग असेल, नवव्या माळ्या दिवशी नवरात्रातल्या मला ही संकल्पना डोक्यात आली. म्हणजे तीन चार दिवसापूर्वीचा हा विषय माझ्या डोक्यात आलं की ह्या बैलानं आपल्या नावावर एवढा मोठा विक्रम करून ठेवलाय की त्या विक्रमाची बराबरी करणंही कुणाला शक्य होणार नाही. म्हणजे मी त्या दिवशी माझ्या मुलाखतीत सांगितलं की आजच्या युगात ह्या चार पाच वर्षाच्या कालावधीत जर लक्ष असता, तो धावत असता तर तात्या तीस चाळीस वेळा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी तो झाला असता. कारण की आजची मैदानात बघितली तुम्ही तर वर्षात पाच सहा हिंद केसरीची मैदान होत आहेत, पाच सहा महाराष्ट्र केसरीची मैदान. सर, मगाशी योगायोगानं तुम्ही.